नाही, हे जर एखाद्या जातीच्या बाबतीत बोलले असते तर शेतकरी एक सामूहिक गंजीवर तुम्ही एकत्रित बोलले शेतकऱ्यावर, हे तुम्ही एखाद्या जातीच्या विरोधात बोलून पहा म्हणा, मग पॅन्ट ठेवला नसता. पण शेतकरी माहीत आहे तो सगळ्याच जाती धर्मात आहे, त्याला स्पिरिट कुठं राहिलं? म्हणून हिंमत होतं ना, जीभ जे काही वरते उचलल्या जातं. मागं दानवे असा बोलला होता तर हे असे बोलले. म्हणजे पद तुम्ही कृषी मंत्री आहे, तुम्ही पालकत्व घेतलं आहे, तुम्ही शेतकऱ्याचं नेतृत्व राज्य सरकारमध्ये तुम्ही शेतकऱ्याचं नेतृत्व करताय, कृषी मंत्र्याची ते दर्जा आहे, तुम्ही आमच्या शेतकऱ्याचं नेतृत्व करताय आणि तुम्ही आमची टिंगल करायची लाज नाही वाटली पाहिजे का? अहो, लाडकी बहीण नावापुरती आहे. तुम्ही सांगा आता अ, अ, समृद्धी महामार्गावर खर्च होतोय, तुम्ही आधी का कोणता आधी कोणता मार्ग, हां शक्तीपीठ महामार्ग काढताय, तिकडे तुमचा पुणे मेट्रो आहे. अ, ते म्हणता ना पहिले शूद्र अ, क्षत्रिय आणि सुवर्ण असं जो भेदभाव होता ना, तसा पुन्हा आर्थिक भेदभाव सुरू झाला आहे. आणि शेतकऱ्याचं म्हटलं आणि मजुराचं म्हटलं का तुमच्याकडे पैसे नाही आहे, मग या योजनेसाठी पैसे कुठून येतं आणि किती अर्जंट आहे, किती महत्त्वाचे आहे? पैसे नसेल तर माझ्याकडे कंपनी आहे, बगर व्याजी पैसे पाच वर्ष देतात, बगर व्याजी देतं, एक लाख कोटी देतं. घ्यायला तयार असेल तर विचारा देवेंद्र फडणवीसला, नाही तर अजितदादाला विचारा, आम्ही देतो तुम्हाला एक लाख कोटी. मानसिकता नाही आहे. त्यांना माहीत आहे का हा जो मजूर आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, कामकरी आहे, याला जात लावून दिली आहे त्यांनी, धर्म लावून दिला आणि तुमच्या हाती टेंबे देऊन दिले बरोबर, म्हणून आम्ही टेंबं घेऊन चाललो त्यांच्या घरात.